नमस्कार मंडळी, मी Chandrakant Joshi. मी आज तुम्हाला चक्क स्वयंपाकघरात घेऊन जाणार आहे, किचनमध्ये घेऊन जाणार आहे. अर्थात खास रेसिपी वगैरे नाहीये, पण एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. प्रेशर कुकर ही स्वयंपाकघरातील अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे. कमीत कमी इंधनात किमान वरण भात शिजवणारं अत्यंत उपयुक्त हे उपकरण. कुकर लावणे, शिट्ट्या झाल्या का पाहणे, कुकर बंद केल्यावर कुकरची शिट्टी पडणे ह्या क्रिया सर्वांनाच म्हणजे पुरुषांना सुद्धा माहिती आहेत. पण कुकरची शिट्टी न करता अन्न शिजतं यावर आपला विश्वास बसतोय का? नाही ना? मग त्याचबद्दलचा हा व्हिडिओ आहे. कोंकण कृषि विद्यापीठ दापोली येथील निवृत्त प्राध्यापक डॉक्टर जगदीश सरदेशपांडे यांनी हा विषय मांडलेला आहे. पण या विषयावर हवी तेवढी जनजागृती झाली नाही म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर डॉक्टर सरदेशपांडे यांच्या म्हणण्यानुसार कुकरच्या शिट्ट्या अजिबात करायच्या नाहीत, कारण दाबाखाली असलेल्या वाफेच्या वाढीव तापमानामुळे जे एकशे पंधरा अंश सेल्सिअस असतं, अन्न चांगलं आणि कमी वेळात शिजतं. हे प्रेशर कुकरचं मुख्य तत्व आहे. या संदर्भात एक गोष्ट मला आठवते, आपल्याला सुद्धा आठवते का पहा. ज्या वेळेला कुकर नव्हता त्यावेळेला स्त्रिया अन्न शिजवताना पातेल्यावर झाकण ठेवून त्यावर जड वस्तू अर्थात बऱ्याच वेळेला वरवंटा ठेवत असत. त्याचं सुद्धा तत्व हेच होतं असं आपण म्हणू शकतो. आता शिट्टी करायची नाही, मग त्या शिट्टीचा उपयोग काय आहे, कशाला दिले शिट्टी? त्यावर जगदीश सर सांगतात, कुकरमध्ये अतिरिक्त झालेला दाब कमी करण्यासाठी आपत्कालीन योजना, इमर्जन्सी म्हणून शिट्टीची योजना असते. पण आपण मात्र चार चार पाच पाच शिट्ट्या करून तयार झालेला दाब अनावश्यकपणे कमी करतो आणि प्रेशर कुकरच्या मूळ तत्वानुसार अन्न शिजण्यास विरोध करतो. वारंवार कुकरची शिट्टी होण्याचं मुख्य कारण म्हणजे सुरुवातीपासून मोठा ठेवलेला गॅस. आपण सर्वजण मोठ्या फ्लेमवरती नेहमी कुकर ठेवत असतो.
त्यामुळे आतील पाण्याची वाफ लवकर तयार होते आणि प्रेशर वाढतं. पण भराभर शिट्ट्या झाल्यानं प्रेशर वारंवार कमी होत जातं आणि त्यामुळे अन्न शिजण्यास योग्य तो दाब न राहिल्यानं अन्न योग्य प्रकारे शिजत नाही आणि ही वाफ परत परत होण्यासाठी इंधन इंधन जास्त जळतं. तसेच गॅस मोठा ठेवल्यानं सुद्धा अनावश्यकरित्या इंधन जास्तचं जळतच असतं. रोजचा कुकरचा वापर जर आपण लक्षात घेतला तर त्यामुळे प्रत्येक सिलेंडरमधील किमान वीस टक्के इंधन हे जास्त जळतं, हे आपल्या अशा कुकर करण्याच्या पद्धतीमुळं. म्हणजेच महिनाभर पुरणारा गॅस एक आठवडा आधीच संपतो. म्हणून कुकरची एकही शिट्टी न करता गॅस योग्य वेळी बंद केला तर कुकरमधील अन्न, अगदी नॉनव्हेज सुद्धा कुकरच्या कार्यतत्वानुसार व्यव-, व्यवस्थित शिजतं, तसेच अन्नातील सत्वही टिकून राहतं असं जगदीश सर सांगतात. यासाठी आता काय करायचं तर कुकर करताना फक्त पुढील स्टेप्स घ्यायच्या आहेत. एक म्हणजे कुकर नेहमीप्रमाणे तयार करून मंद गॅसवर म्हणजे सीमवर ठेवायचा. किंचित अगदी मोठा ठेवला तरी चालेल, पण मोठ्या फ्लेमवर अजिबात ठेवायचा नाही. शिजायला ठेवलेल्या अन्नामध्ये पाणी मात्र योग्य प्रमाणात घालायला हवं. पाणी जर कमी घातलं तर अन्न नीट शिजणार नाही. दुसरं, शिट्टी होऊ द्यायची नाही, पण शिट्टी व्हायची वेळ आली म्हणजे शिट्टी हलायला लागली की गॅस लगेच बंद करायचा. समजा चुकून शिट्टी झालीच तर परत प्रेशर येईपर्यंत थांबायचं आणि मग शिट्टी होण्याच्या आत गॅस बंद करायचा. कुकर थंड झाल्यानंतर शिट्टी पडल्यावर उघडायचा. अन्न संपूर्ण अन्न शिजलेलं असेल. आता हे कुकरचं प्रात्यक्षिक आपण पाहूया. आता मी ह्या कुकरमध्ये तळात पाणी घालून तूर डाळ, एक कडधान्य आणि तांदूळ अशा तीन वस्तू तीन भांड्यामध्ये पुरेसे पाणी घालून कुकर बंद करून गॅस लावतोय. गॅस अर्थातच सीमवर म्हणजे सर्वात कमी फ्लेमवर ठेवलेला आहे. आणि काही वेळानंतर जेव्हा शिट्टी व्हायची वेळ होईल, शिट्टी हलायला लागेल, त्यावेळेला येऊन मी गॅस बंद करणार आहे.
आता या प्रकारे कुकर केल्यानंतर अजून एक फायदा होतो असं जगदीश सर सांगतात. ते म्हणजे काय, तर अन्नाचा एकही कण भांड्याच्या बाहेर आलेला नसेल. नाहीतर बऱ्याच वेळा काय होतं, चार चार पाच पाच जर शिट्या आपण केल्या तर भात किंवा वरण यातील कोणता तरी एक पदार्थ, बऱ्याच वेळेला वरणच भांड्याच्या बाहेर आलेलं असतं. पण आता हे सुद्धा या नवीन पद्ध नवीन पद्धतीमध्ये अन्न बाहेर येतंय का हे सुद्धा आपल्याला पाहायचंय. आता काही वेळ गेलेला आहे आणि आपण लावलेल्या कुकरची शिट्टी हलायला लागलेली आहे आणि कधीही ती शिट्टी होईल असं आपल्याला वाटतंय, म्हणजेच प्रेशर बरोबर होत आलेलं आहे. आता मी कुकर खालचा गॅस बंद करतोय, कारण हीच ती वेळ आहे, ह्या वेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोड्याच वेळानंतर कुकरची शिट्टी झाकण पडेल आणि त्यासाठी पण आपल्याला थोडंसं थांबावं लागणार आहे. डॉक्टर जगदीश सरांचा आग्रह आहे की कुकर वरील पद्धतीनेच करावा, कारण त्यामुळे पहिलं म्हणजे गॅसची बचत होते. महिनाभर पुरणारा सिलेंडर सव्वा महिना पुरेल, त्यामुळे पैशाचीही बचत होईल आणि राष्ट्राच्या दृष्टीनं सुद्धा इंधनाची बचत ही सुद्धा आवश्यकच आहे, त्यामुळे इंधनाची पण बचत होईल. दुसरं असं की अन्नातील सत्व तशीच राहतात की जी शिट्ट्या केल्यानं कमी होत असतात. पूर्वीचे लोक म्हणत असत की कुकरमध्ये शिजवलेलं अन्न हे चवदार लागत नाही, पण या नवीन पद्धती मात्र तसं होणार नाही. आपण जरूर पाहू शकता अन्नातील सत्व आणि चव ही तशीच राहणार आहेत. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे अन्न डब्यातून बाहेर येत नाही, त्यामुळे ते फुकट जात नाही. बऱ्याच वेळाला कुकरमध्ये सांडलेलं अन्न हे टाकून द्यावं लागतं, टाकून देतात आणि त्यामुळे ते फुकट जातं. आता परत एकदा कुकरकडे बघूया. सर्व प्रेशर गेलेलं आहे. आता मी झाकण उघडतो आणि हे पहा, ह्यामध्ये डाळ, कडधान्य आणि तांदूळ या तिन्ही वस्तू व्यवस्थितपणे शिजलेल्या आहेत. तसेच अन्न डब्यातून कुठेही बाहेर आलेलं नाही. म्हणजेच डॉक्टर जगदीश सरदेशपांडे यांनी सांगितलेली कुकरची ही पद्धत ही अतिशय उपयुक्त आहे. म्हणूनच आपण आत्ताच असा निर्धार करूया की आजपासूनच कुकरच्या शिट्ट्या करणे बंद.
हा व्हिडिओ आपणाला नक्कीच आवडेल अशी मला खात्री आहे. वरील विषय शेअर केल्याबद्दल डॉक्टर जगदीश सरदेशपांडे यांचे मनःपूर्वक आभार. कृपया आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल असे पहा, त्यासाठी जरूर शेअर करा अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद. नमस्कार.